नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कॅटेगरी वाईज जे रिझर्वेशन आहे त्या व्यतिरिक्त ॲडिशनल रिझर्वेशनसुद्धा असतं, ज्यामध्ये विशेषतः पी डब्ल्यू डीच्या संदर्भानं हिली एरिया, एक्स आर्मी पर्सनच्या बाबतीत डी वन, जे इन सर्व्हिस आहेत त्या बाबतीत डी टू, जे बाहेरच्या राज्याचे आहेत परंतु डेप्युटेशनवर महाराष्ट्रात सर्व्हिसला आहेत त्या संदर्भाने डी थ्री, याशिवाय हिली एरिया, असे वेगवेगळे रिझर्वेशन महाराष्ट्रामध्ये प्रवेश प्रक्रियेच्या दरम्यान असतात. तर त्याच संदर्भानं आज आपण हिली एरियाच्या संदर्भाने महाराष्ट्रामध्ये एकूण जागा किती आहेत, त्याची कोणते मुलं त्यामध्ये अप्लाय करू शकतात, असे सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये आपण कॅटेगरी वाईज कोणत्या कॅटेगरीला किती हिली एरियामध्ये जागा आहेत ते सुद्धा सांगणार आहे. त्यामुळं अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ हा हिली एरियाच्या संदर्भानं असेल, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, गरजू मुलांना शेअर करा. तत्पूर्वी महत्त्वाचं आवाहन, पहिल्यांदा जर आपण Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तर हिली हिली एरिया नेमकं काय विषय आहे ते समजून घेऊ. जे विद्यार्थी ज्यांचं गाव किंवा ज्यांचं शिक्षण हिली एरियामध्ये झालेलं आहे, तर त्या ठिकाणी शिकणाऱ्या मुलांना विशेषतः महाराष्ट्राच्या मेडिकल ॲडमिशन प्रक्रियेत एम बी बी एसच्या सीट्समध्ये विशेष रिझर्वेशन आहे. तर या संदर्भाने शासनाचे जे काही नियम आहेत ते पहिले समजून घेऊ. ज्या विद्यार्थ्याला हिली एरियाचं रिझर्वेशनसाठी अप्लाय करायचं असेल त्याच्याकडे हिली एरियाचं सर्टिफिकेट असायला पाहिजे आणि ते प्रवेश प्रक्रियेत अर्ज करताना कुठल्या कंडिशन्स असतात ते पहिले समजून घेऊ. Domicile certificate of the parents stating that he she is domicile in the village declared as a hilly area specified in the table for the respective regions, rest of Maharashtra, Vidarbha, Marathwada, as per the latest list issued by the concerned department. ज्या विद्यार्थ्याला हिली एरियाचं सर्टिफिकेट आहे, हिली एरियाचं बेनिफिट घेण्यासाठी प्रवेश प्रक्रियेत अर्ज करायचा आहे, त्या मुलाचे पॅरेंट्स त्या ठिकाणचे रहिवासी असल्याचा पुरावा म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट हे मस्ट असेल. म्हणजे विद्यार्थ्याचं शिक्षण समजा हिली एरियामध्ये झालं परंतु पालक कुठल्या तरी दुसऱ्या ठिकाणी राहतात किंवा त्यांचं डोमिसाईल दुसऱ्या ठिकाणचं असेल किंवा जिल्ह्याच्या ठिकाणचं असेल, परंतु तो जिल्हा हिली एरियात येत नसेल, तर अशा वेळेस हिली एरियाचं बेनिफिट मुलांना घेता येत नाही. ज्या मुलाचं पेरेंट्स हिली एरियाच्या ठिकाणी राहतात आणि त्यांचं तिथलं डोमिसाईल आहे, असे मुलं हिली एरियासाठी पात्र आहेत. अर्थात त्याच्यासाठी शिक्षणाचं जी अट आहे ती पण समजून घेऊ पुढे.
To avail the avail the benefit of hilly area claim, the candidate must appear at NEET U G two thousand twenty four examination. म्हणजे त्यांनी नीट दोन हजार चोवीसची परीक्षा दिलेली असावी. बेसिक विषय आहे. The competent authority shall select the candidates claiming hilly area on the basis of their merit at the NEET U G two thousand twenty four examination. Hilly एरियाचं admission देताना मेरिट बेसिसवर ते दिलं जावं, इथपर्यंत ठीक आहे. The constitutional reservation is provided under the hilly area claim seats. Hilly एरियाचं reservation जे आहे ते मुलांना मिळ मिळेल. आता सगळ्यात important, hilly area candidate should pass S S C oblique H S C or equivalent examination from the school, junior college situated in the hilly area of the parents, his her parents domicile, or if not so, at the most from the school, junior college situated in the taluka of his her parents domicile. आता हे पहिले समजून घेऊ नेमकं काय म्हणायचं यांना. ज्या विद्यार्थ्याला हिली एरियाचा बेनिफिट घ्यायचा असेल तर त्या त्या विद्यार्थ्याचे पालक जिथले डोमिसाईल आहेत, रहिवासी आहेत, त्या ठिकाणी त्याचं दहावी किंवा बारावी झालेलं असावं. जर त्या ठिकाणी हिली एरिया असल्यामुळं ती सगळी सुविधा उपलब्ध नसेल दहावी बारावीपर्यंतची, तर त्याला मॅक्झिमम बाउंड्री कुठपर्यंत दिलेली आहे? तालुका प्लेसपर्यंत. म्हणजे त्याचं किमान शिक्षण त्याचे पॅरेंट्स ज्या तालुक्यामधले डोमिसाईल आहेत तर त्याला तालुका लेवलपर्यंत शिक्षण त्याचं झालेलं असावं, किमान दहावी किंवा बारावी. ठीक आहे. सो हा एक अतिशय महत्त्वाचा पार्ट असतो. बऱ्याचदा काय होतं की मुलांचं पेरेंट्स हे हिली एरियात राहतात, परंतु त्याचं दहावी बारावीचं शिक्षण हे दुसऱ्या तालुक्याला किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी झालेलं असतं. मग अशा वेळेस मात्र तुम्हाला हिली एरियाचा फायदा घेता येत नाही. किंवा मुलाचं शिक्षण हिली एरियामध्ये जर झालेलं असेल परंतु त्याचे पालकच जर दुसऱ्या ठिकाणी राहणारे असतील किंवा त्या तालुक्याच्या बाहेरच्या तालुक्यात किंवा दुसऱ्या जिल्ह्याच्या ठिकाणी राहणारे असतील, भलेही मुलाचं शिक्षण हिली एरिया झालेलं असेल परंतु पालकाचं डोमिसाईल प्रूफ तिथं नसेल तर त्याही केसमध्ये हिली एरियाचं रिझर्वेशन घेता येत नाही. सो थोडक्यात काय, ज्या विद्यार्थ्याचे पालक हिली एरियामध्ये राहतात किंवा त्यांचं डोमिसाईल सर्टिफिकेट तिथलं आहे आणि त्या मुलाचं दहावीपर्यंत शिक्षण किंवा दहावी किंवा बारावी त्या एरियात झालेलं आहे, त्या एरियात पॉसिबल झालं नाही कारण तिथं ती सुविधा नव्हती म्हणून तालुकापर्यंत झालेलं आहे, तर अशा वेळेस त्यांना हिली एरियाचा बेनिफिट घेता येतो. सो अतिशय महत्त्वाचे नियम आहेत. बऱ्याचदा मुलं हिली एरियाचं सर्टिफिकेट भेटतं आहे म्हणून काढून घेतात, परंतु त्यांचं शिक्षणच जर तिथं झालेलं नसेल तर मग त्यांना ॲडमिशनमध्ये त्यांचं ते रिजेक्ट होतं आणि त्यांना ॲडमिशन मिळत नाही. सो हिली एरिया काढताना, हिली एरियाचं सर्टिफिकेटचा बेनिफिट घेताना आपण या सगळ्या कंडिशनमध्ये उतरतो का हे सगळं काळजीपूर्वक पाहून घ्या. त्यासाठी पालकाचं डोमिसाईल सर्टिफिकेट पण लागेल आणि किमान दहावी किंवा किमान बारावी आपलं त्या ठिकाणी झालेलं असावं. ठीक आहे. आता कॅटेगरी वाईज किती जागा आहेत हिली एरियामध्ये ते पण समजून घेऊ. एस सी कॅटेगरीमध्ये एकूण सोळा जागा गव्हर्नमेंट एम बी बी एसच्या हिली एरियामध्ये आहेत. एस टी कॅटेगरीमध्ये दहा जागा आहेत.
हे एम बी बी एस गव्हर्नमेंटच्या बाबतीत सांगतोय. व्ही जे कॅटेगरीमध्ये एकूण चार जागा आहेत. एन टी वन कॅटेगरी तीन जागा आहेत. एन टी टू कॅटेगरीमध्ये परत चार जागा आहेत. एन टी थ्री कॅटेगरीला दोन सीट्स आहेत. ओ बी सीमध्ये तेवीस जागा आहेत. ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये बारा जागा आहेत आणि ओपन कॅटेगरीमध्ये एकूण फोर्टी नाईन सीट्स म्हणजे एकोणपन्नास जागा आहेत. ओव्हरऑल सगळी टोटल केली तर एकशे तेवीस जागा या महाराष्ट्रामध्ये हिली एरियामध्ये उपलब्ध आहेत. सो एकशे तेवीस सीट्स गव्हर्नमेंट एम बी बी एसच्या हिली एरियाच्या रिझर्वेशन अंडर येतात. त्यामुळं आपल्यापैकी कुणीही या कंडिशनमध्ये बसत असेल, ज्याचं पॅरेंट्स हिली एरियाचे डोमिसाईल पॅरेंट्स आहेत, हिली एरियामध्ये ते राहतात आणि मुलाचं शिक्षण किमान दहावी किंवा बारावी त्या एरियात झालेलं असेल, तर त्याला तो बेनिफिट घेता येतो. सो हिली एरियाचं रिझर्वेशन अगदी त्याच मुलांना मिळेल ज्यांचं ह्या सगळ्या कंडिशनची ज्यांची पूर्तता होते. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती. हिली एरिया संदर्भात खूप प्रश्न होते विद्यार्थ्यांचे, पालकांचे, म्हणून हा डिटेल व्हिडिओ मी त्यासाठी शेअर केला आहे. आणि कॅटेगरी वाईज साधारण जागा किती आहेत तेही तुम्हाला या ठिकाणी सांगितलं आहे. एकशे तेवीस म्हणजे खूप मोठा आकडा आहे, तोही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या सीटच्या संदर्भाने आहे. अर्थात ॲडमिशन मेरिटवर होतील. बऱ्याच मुलांकडे हिली एरियाचं सर्टिफिकेट आहे, परंतु त्यांचा स्कोअर कमी असतो म्हणून त्यांना मिळत नाही. जे पण ॲडमिशन होतात ते मेरिटवर होतात आणि त्या त्या कॅटेगरीमध्ये हिली एरियाचे सीटसुद्धा डिवाईड झालेले आहेत, हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. हे अतिशय महत्त्वाची अपडेट तुम्हाला शेअर केली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि एक महत्त्वाची अपडेट देऊन या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.